नमस्कार मित्रांनो, आता हवामानाच्या अंदाजासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या यूट्यूब चॅनल्सवर किंवा मग इतरही बातम्यांवर अवलंबून राहावं लागणार नाही, कारण की आता केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीमध्ये आता वाइंड्स सिस्टम उभारण्यात येणार आहे. बघा, केंद्र सरकारच्या WINDS weather information network data system प्रकल्पांतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्रांची स्थापना करण्यासाठी आता एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. बघा, दिनांक 27 जून 2025चा हा शासन निर्णय आहे आणि यामध्ये त्यांनी सांगितले आहे की राज्यातील सर्व गावातील हवामान विषयक अचूक माहिती प्राप्त व्हावी, शेतकऱ्यांना हवामान आधारित कृषीविषयक सल्ला व मार्गदर्शन प्राप्त व्हावे, कृषी हवामान क्षेत्रात संशोधनासाठी तसेच नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने हवामान विषयक आवश्यक ती माहिती प्राप्त व्हावी, या बाबींसाठी केंद्र शासनाच्या WINDS weather information network data system प्रकल्पांतर्गत राज्यात ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात यावे. तर आता हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. हा जो वाइंड सिस्टम आहे हा केंद्र शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट, कडाक्याची थंडी या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यात आल्यास चक्रीवादळ, दुष्काळ, आग, पूर, गारपीट, ढगफुटी, थंडीची लाट व कडाक्याची थंडी इत्यादी नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने हवामानविषयक माहिती उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने देखील ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. बघा, स्वयंचलित हवामान केंद्राद्वारे तापमान, पर्जन्यमान, सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याचा वेग आणि दिशा या हवामानविषयक घटकांची माहिती प्राप्त होते. तर या केंद्राद्वारे AI प्रणालीचा वापर केला जाणार आहे आणि आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आपल्याला जी माहिती संकलन आहे, माहितीचे विश्लेषण आहे या सिस्टमद्वारे करता येणार आहे. राज्यात जे प्रकल्पांतर्गत आहे महावेद प्रकल्प राबवण्यात आहे, त्या प्रकल्पांतर्गत महसूल मंडळ स्तरावर यापूर्वीच स्वयंचलित हवामान केंद्र स्थापित आहेत. बघा, मंडळ स्तरावर यापूर्वी हवामान केंद्र स्थापित आहे, परंतु आता ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये सुद्धा महसूल मंडळ स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्रे स्थापित करण्यात येणार आहे. तर बघा, मंडळ स्तरावरील ज्या ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हे हवामान केंद्र उभारण्यात आलेले आहेत त्या वगळून आता इतर जे राहिलेल्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यासाठी आता सरकार वाइंड्स म्हणजेच की weather information network data system या प्रकल्पांतर्गत स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचे हा जो शासकीय निर्णय आलेला आहे आणि सर्व ग्रामपंचायतमध्ये आता या डेटा केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. हवामान अंदाज या केंद्राची स्वयंचलित AI प्रणालीद्वारे तुम्हाला आता माहिती मिळणार आहे. आता तुम्हाला कुठेही तुमच्या न्यूज माध्यमांशी किंवा मग यूट्यूबवर किंवा मग इतर सोशल मीडियावर तुम्हाला हवामान अंदाजाची माहिती घेण्यासाठी अवलंबून राहावं लागणार नाही. आता डायरेक्ट तुमच्या गावामध्येच तुम्हाला ग्रामपंचायतीमधूनच हवामानाचा अंदाज तुम्हाला घेता येणार आहे. खूप मोठी बातमी सध्याची आणि सर्व ग्रामपंचायतमध्ये आता हा हवामान अंदाजाचं जे केंद्र आहे ते उभारण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.